राज्य संविधान कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, वरणगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव येथील प्राध्यापक अनिल एस पाटील यांना एक चांगल्या प्रकारचा Doctor Rabindranath Tagore Hall of Fame पुरस्काराने सन्मानित करण्यात येणं आलेला आहे. त्यांना पुरस्कार जाहीर झालेला आहे, त्याची अधिकृत घोषणा झालेली आहे. एक भारदस्त पुरस्कार राज्यस्तरीय म्हणजे राष्ट्रीय लेवलचा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे आणि ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. पाटील सर, आपल्या T V twenty four national न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन, आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद सर.
एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे सर आणि राष्ट्रीय लेवलचा पुरस्कार आपल्याला मिळाले मिळणार आहे.
धन्यवाद
या संदर्भात आपलं पुनश्च हार्दिक अभिनंदन. सर, एक आपल्याला जो पुरस्कार हा जो प्रदान करण्यात आलेला आहे, या पुरस्कारासाठी निवड कशी झाली, थोडक्यात काय सांगाल?
सर. याची एक निवड कमिटी असते राष्ट्रीय स्तरावरती आणि जसं मी आता संशोधन क्षेत्रामध्ये हा माझा पुरस्कार घेतलेला आहे, तर त्या संदर्भात भारतातून अनेक ठिकाणाहून संशोधन क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या लोकांनी प्रस्ताव पाठवलेला असतो. त्या अनुषंगाने मीही प्रस्ताव पाठवलेला होता आणि त्या प्रस्तावाची ती कमिटी असते, ती कमिटी निवड करत असते की कुणाला द्यायचा. तर माझं वैयक्तिक संशोधन क्षेत्रामध्ये अनेक राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरती शोधनिबंध प्रकाशित झालेले आहेत. त्याच्यानंतर सामाजिक आणि ऐतिहासिक संदर्भात माझे दोन पुस्तकही प्रकाशित झालेले आहे. तसेच माझा एक पी एच डीचा शोधनिबंध होता, खानदेशातील स्वातंत्र्य चळवळीमध्ये बौद्ध, जैन आणि मुस्लिम इत्यादी अल्पसंख्याकांचे योगदान. तर असं संशोधनातील कार्य बघून त्यांनी मला हा पुरस्कार जाहीर केलेला आहे.
म्हणजे त्यांचे जे काही निकष असतात त्या निकषाला मध्ये आपण उतरलेले आहात आणि आपले सिलेक्शन झालेलं आहे असं या प्रकर्षाने मी नमूद करतो.
बरोबर बरोबर
बरं सर, एक भारदस्त राष्ट्रीय लेवलचा पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि आपल्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे, कौतुकाची थाप आपल्याला मिळते आहे.
बरोबर.
तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपलं फ्युचरमध्ये विजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
सर, माझं विजन असं आहे की जसं मी स्वतः शिकलो, माणूस सामाजिक जाणीव असली की शिक्षणाची कास धरतो, अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी किंवा आता आपल्या भारतातील जी पिढी आहे त्या पिढीने मोबाईलकडे न लागता आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्यातूनच त्यांनी स्वतःचा विकास करायला पाहिजे आणि देशाचाही विकास करायला पाहिजे, अशा प्रकारचं नेहमी मला वाटत असतं आणि तेच मी आपल्याला बोलून दाखवतो.
सर, एक चांगल्या प्रकारची सविस्तर आपल्याला माहिती देतात. सर, पुरस्कार मिळालेला आहे आपल्याला. आपण विज्ञान कला वाणिज्य महाविद्यालय वरणगाव या ठिकाणी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहात, सेवा देतात. तर एक चांगल्या प्रकारे आपल्यावरती एक चांगल्या प्रकारचा अभिनंदनाचा या पुरस्काराच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. तर मला एक एक प्रश्न अजूनही विचारू इच्छितो की या पुरस्काराच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये संदेश काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
मी स्वतः रिसर्चमध्ये हा पुरस्कार घेतलेला आहे. संशोधनाचे या संशोधन क्षेत्रामध्ये अनेक असे विषय आहेत की ते बाजूला पडलेले आहेत, त्यावरती आजपर्यंत कोणत्याही प्रकारे रिसर्च झालेला नाही आहे. तर अशा ठिकाणी आपण स्वतः जाऊन त्यातील सत्य काय आहे, तथ्य काय आहे हे जर समोर आणलं तर निश्चितच जो दाबलेला इतिहास आहे, तळागाळातील वंचितांचा जो सबाल्टर्न इतिहास आहे तो बाहेर येईल आणि निश्चितच कोणत्याही एका गोष्टीला आपण त्या माध्यमातून न्याय देऊ शकतो.
सर, एक शिक्षक म्हटलं म्हणजे समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम करतो, समाजामध्ये एक विद्यार्थी घडवण्याचं काम करतो आणि आपण एक चांगल्या प्रकारची सेवा प्राध्यापक म्हणून आपण कार्यरत आहात कॉ कॉलेजला आणि चांगल्या प्रकारची सेवा देत आहात. या हा जो पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि आपण याची अथक परिश्रम करून आपण हे जे आपण यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे, तर या पुरस्काराचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगाल?
तर याचं सर्वस्वी श्रेय सामाजिक चळवळीमध्ये काम करताना मला अनेक लोकांनी घडवलं, मला वेगवेगळ्या गोष्टीचं भान दिलं. तर अशा लोकांना मी सर्वांनाच, काही एक नाही आहेत, बरेचसे लोक आहेत, त्या सर्वांना मी याचं श्रेय देऊ इच्छितो.
सर, एक चांगल्या प्रकारे आपण सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि एक आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी आपण मारलेली आहे, एक गरुड झेप घेतलेली आहे. पुनश्च आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, T V twenty four national news.